भारत AI रेव्होल्युशनसाठी खरोखर तयार आहे का? दिल्लीतील भारत मंडपम येथे सुरू असलेला India AI impact summit 2026 सध्या जगभरात चर्चेचा विषय ठरलाय. भारत सरकारच्या India AI mission अंतर्गत आयोजित हा जागतिक AI summit भारताच्या तंत्रज्ञान नेतृत्वाचा मोठा दावा मानला जातोय. 500पेक्षा अधिक सत्र, 3250 वक्ते आणि 300हून अधिक कंपन्यांचा सहभाग असलेला हा समिट AI क्षेत्रातील भारताची मोठी झेप दर्शवतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 16 फेब्रुवारीला समिटचं उद्घाटन करत भारताच्या 12 स्वदेशी AI models आणि 22 भाषांमधील तंत्रज्ञानावर भर दिला. पीपल, प्लॅनेट, प्रोग्रेस या थीमवर AI नैतिकता, स्किलिंग, गव्हर्नन्स आणि जागतिक सहकार्यावर चर्चा सुरू आहे. सुमारे 2.5 लाख अभ्यागत आणि जपान, UK, France सारख्या देशातील प्रतिनिधी या समिटमध्ये सहभागी होत आहेत. मात्र या भव्य समिटच्या सुरुवातीलाच व्यवस्थापनातील त्रुटींमुळे मोठा वाद निर्माण झालाय. उद्घाटनाच्या दिवशी प्रचंड गर्दी, लांब रांगा, सुरक्षा कारणामुळे अचानक हॉल बंद करणे आणि स्पष्ट सूचना नसल्यानं अनेक स्टार्टअप्स व अभ्यागतांना तासन तास प्रतीक्षा करावी लागली. वायफाय नसणे, पाणी व अन्नाची कमतरता आणि सर्वात आश्चर्य म्हणजे डिजिटल इंडिया समिटमध्ये UPI बंद ठेवून फक्त कॅश पेमेंट स्वीकारले जात होते. त्यामुळे सोशल मीडियावर तीव्र नाराजी व्यक्त झाली. याच दरम्यान एका बेंगळुरू स्टार्टअपचे AI wearable gadgets चोरीला गेल्याचा आरोप झाला. जरी पोलिसांनी 24 तासात ती उपकरणं परत मिळवली, विरोधक आणि तज्ज्ञांनी AIचा गैरवापर, देखरेख आणि मोठ्या कंपन्यांचा वाढता प्रभाव यावरही प्रश्न उपस्थित केले. सरकारकडून या त्रुटींसाठी माफी मागून वॉर रूम तयार करण्यात आली असली तरी सुरुवातीचा गोंधळ समिटच्या प्रतिमेवर छाया टाकतोय. मोठ्या AI क्रांतीचं नेतृत्व करण्याचा भारताचा दावा मजबूत आहे, पण प्रश्न अजूनही कायम: भारत खरोखरच या AI रेव्होल्युशनसाठी पूर्णपणे तयार आहे का?